वाडी गावामध्ये दुर्गेश्वरी महिला भगिनींच्या वतीने आज मला इथे बोलवलं आणि माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे पहिल्यांदा धन्यवाद मानते आणि सगळ्यांचे स्वागत करते. कारण आज मी खूप वर्ष बघते, या सगळ्या महिला भगिनी नवरात्री उत्सवामध्ये झटून काम करत असतात. आई महालक्ष्मीची इतकी सुंदर सेवा करतात. मी त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देते. आणि आजपर्यंत जसे माझ्या पाठीशी राहिले तसे यापुढेही मी जिल्हा परिषदला जसं आरक्षण मिळेल, पुरुष असले तर माझे पती संतोष सांडभोर असतील आणि महिला असेल तर मी स्वतः उभी राहणार आहे. त्याबद्दल तुम्ही मला सगळ्यांनी सहकार्य करावे एवढं सांगते आणि पुन्हा एकदा नवरात्री उत्सवाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे जय जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवन तुझ पाहता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न भोगले काही. सारी विवाद करिता पडलो प्रवाही, हेतु भक्ता लागी पावसी नवलाही. जय देवी जय.